नमस्कार. वाशिम जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटसह वादळी आणि हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसासह ताशी क्षमता तीस ते चाळीस किमी वेगाने वारे वाहण्याची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला होता. सकाळपासून सतत मुसळधार पाऊस सुरू असल्याने मुठा गावाचा तालुक्याशी असलेला संपर्क तुटला. मुठा गावाला लागून असलेल्या नदीला पूर आला आहे. नदीला पूर आल्याने पुलाची उंची कमी असल्याने पुलाच्या वरून पाणी वाहू लागले. सदर पुलाचे काम मागील वर्षी झाले असून यावर्षी त्या पुलावरून पाणी वाहू लागले. यापूर्वी पुलाची उंची फार कमी होती. त्या पुलाची उंची वाढवावी म्हणून लोकप्रतिनिधींनी सदर पुलाच्या कामाची मागणी केली होती. त्यांच्या मागणीला मान्यता देऊन सदर पुलाचे काम करण्यात आले होते व पुलाची उंची वाढवण्यात आली होती. मात्र दिनांक पंधरा ऑगस्ट व सोळा ऑगस्ट रोजी सतत मुसळधार पाऊस सुरू असल्याने पाण्याचा प्रभाव जास्त असल्यामुळे पाणी हे पुलाच्या वरून वाहू लागले. त्यामुळे मुठा गावाचा तालुक्याशी असलेला संपर्क तुटला आहे. गावातील नागरिकांना येण्या जाण्यासाठी अडचणी निर्माण झाल्या. त्यामुळे पाण्याला कसे मार्गक्रमण केल्या जाईल याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे.